काल आमच्यावर झाला हल्ला झाला होता तर पोलिसांनी आम्हालाच नोटीस दिली. एक अद्भुत पोलीस Maharashtra त आहेत की ते आम्हालाच नोटीस देत आहेत. मार खाल्ल्याबद्दल नोटीस त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि इथले पोलीस खूप चांगले आहेत Solapur चे, नाहीतर प्रत्येक गावात आम्ही जातो तिथे आधी नोटीस आमच्यासाठी तयार असते की तुम्ही प्रक्षोभक बोलू नका. आम्ही बाबासाहेबांनी गांधीजींचं बोललो, ते जर प्रक्षोभक असतील तर आम्ही पण प्रक्षोभक आहे समजा. आणि गांधीजी प्रक्षोभक असतील असं तुम्हाला वाटत असेल तर मात्र काहीतरी तपासण्याची गरज आहे असणार. आजचा सगळा संयोजनाचा खर्च वाया जाईल की काय अशी परिस्थिती होती, कारण परवा संध्याकाळी अतिशय वाईट अशा प्रकारचा हल्ला आमच्यावर झाला. आम्हाला शाई वगैरेची सवय असते, आम्ही तर खरं त्या दिवशी शाही हल्ला होईल म्हणून रंगपंचमीला आपण घालून जातो तसे कपडे कपडे खराबच घालून गेलो होतो की त्याच्यावर शाई पडणार आहे, पण शाई पडली नाही. त्या दिवशीचा जो झाला तो दहशतवादी हल्ल्यासारखा हल्ला झाला. चार चौकांमध्ये कार्यकर्ते तयार होते. भाजपाचा शहराध्यक्ष सांगत होता पोलिसांना की पोलीस परवानगी जर दिली तर सभा उधळून लावू. पोलिसांनी अटक तर काय, त्या शहराध्यक्षाला नोटीस सुद्धा दिली नाही. सिन्नरमध्ये आमच्यावर जेव्हा हल्ला झाला, माझ्या समोरचा माईक काढून घेतला, तो भारतीय जनता पक्षाचा तालुकाध्यक्ष होता, त्याचं काहीही वाकडं झालं नाही आणि कोणाचं होणारही नाही. देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद या सगळ्यांना आहे. आणि देवेंद्र फडणवीस सांगतात की तुम्ही करा. काय परवा कोणीतरी म्हणलं मालक सागर बंगल्यात बसलेला आहे, नारायण राणेंचा मुलगा म्हणला की मालक सागर बंगल्यात बसलेला आहे. याही केसमध्ये आम्हाला शंका आहे की मालक सागर बंगल्यात बसलाय का काय, अशी मला शंका आहे. अत्यंत क्रूर हल्ला होता, अत्यंत नीच हल्ला होता. त्याच्यामध्ये प्रत्येक चौकात माणसं येत होती आणि काठीनी रॉडनी गाडीच्या काचा फोडत होती, गाडीवर शाई टाकत होती, गाडीवर अंडे फेकून पुढचं सगळा दिसणार नाही अशी काच केली आणि वरून रॉडनी मारत होते गाडीला. अक्षरशः प्रत्येक ठिकाणी हा नंगा नाच भारतीय जनता पक्षाच्या गुंडांचा हा आम्ही पाहिला. आणि त्याच्याबरोबर अजितदादांच्या पक्षाचा पण एक गुंड त्यात होता, त्यांची नावं आता एफ I R मध्ये आली आहेत. अजितदादांची संस्कृती एवढी बिघडेल भाजप बरोबर गेली की असं मला वाटलं नव्हतं, पण तेही झालेलं आहे. हल्ला होऊन जर आम्ही थांबू असं तुमचं गणित असेल तर ते तुम्ही विसरून जा. कितीही हल्ले झाले, भारतीय जनता पक्षाने किती हल्ले केले, निर्भय बनो मोहीम थांबणार नाही. पन्नासच्या वर सभा झाल्यात, लोकसभेपर्यंत सगळे मतदारसंघ करणार आणि विधानसभेला Maharashtra च्या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये निर्भय बनो जाऊन पोहोचणार. आम्ही कोणत्याही राजकीय पक्षात नाही, आमचा कोणत्या पक्षाचा संबंध नाही आणि निर्भय बनो ही काही आमची घोषणा नाही.
या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी चंपारण मधल्या शेतकऱ्यांना सांगितलं की जर जुलमी सत्तेविरुद्ध इंग्रजांच्या लढायचं असेल तर तुम्हाला निर्भय बनावं लागेल. तोच नारा आहे तो जयप्रकाश नारायण यांनी सुद्धा आणीबाणीत वापरला. हा आमचा नारा नाही, हे आमचं काम नाही, हा आमचा आवाका नाही. आम्ही काही कोणी पट्टीचे वक्ते नाही की लाख लाखाच्या सभा व्हाव्या, हजार हजाराच्या व्हाव्या. पण आता जी इथे जनता येते ती आमच्या वक्तृत्वासाठी येत नसून आम्ही मोदी शहांच्या विरोधात लढण्यासाठी सज्ज झालेलो आहोत हे सांगण्यासाठी येते असं नाही. नाही तर आम्ही सामान्य माणसं आहोत, आमचे काय ते पहुंच नाही. पण ही माणसं येत आहेत आणि हे सांगतायत. आणि मी नक्की सांगतो की दोन हजार आता ह्या एवढ्या सभांचा मे पासून ही मोहीम चालू आहे. आम्ही Maharashtra त सगळीकडे फिरतो, विदर्भ झाला, मराठवाडा झाला, असा कोणता प्रांत राहिला नाही की जिथे आम्ही गेलो नाही. पश्चिम Maharashtra थोडा राहिला असेल. मी खात्रीने सांगतो की दोन हजार चोवीस ची निवडणूक ही भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी अशी होणार नसून ती मोदी शहा विरुद्ध आम्ही भारतीय लोक अशी होणार आहे आणि आम्ही त्यांना हरवणार आहोत. तुमचं राजकीय काय अंडरस्टँडिंग असेल ते असू द्या, जागा वाटप तुमचं तुम्ही पहा. वंचितला मी आवाहन करतो, असीमनी केलं तसं, की वंचित जर या आपल्या इंडिया आघाडीमध्ये आली तर सत्तेचाळीस टक्के मतांचा एकूण प्रश्न, एकूण समुदाय तयार होतो आणि यांची हार सहज होते, यांच्याकडे छत्तीस टक्के मतं राहतात. मूळ उद्देश या निर्भय बनोचा हा स्पष्ट राजकीय उद्देश आहे. आम्ही कोणताही सामाजिक बुरखा घेतलेला नाही, आम्ही स्वतःला सामाजिक कार्यकर्ते पण म्हणत नाही. एक स्वच्छ राजकीय भूमिका आहे की हुकुमशाही असलेलं आणि संविधान आणि लोकशाही नाकारणारं हे सरकार मोदी शहांचं दोन हजार चोवीस साली पुन्हा सत्तेत यायला नाही पाहिजे, ही ती राजकीय स्वच्छ भूमिका आहे. या भूमिकेत कोणताही वाद नाही. Maharashtra ने बरंच पाहिलं, काही लोक सुरतला गेले, तिथून गुवाहाटीला गेले, मग काय झाडी काय डोंगर सगळे लीला पाहिलं आपण त्यांची. पण या सगळ्यामध्ये Maharashtra धर्म कुठे गेला हे कोणी विचारलं नाही. यशवंतराव चव्हाण साहेबांपासून शंकरराव चव्हाण साहेबांपर्यंत अगदी सगळ्या नेत्यांपर्यंत सुसंस्कृत असा Maharashtra. शिंदे साहेबांनी अनेक वर्ष राजकारण केलं Maharashtra आणि ते सुसंस्कृत म्हणून नेते म्हणून ओळखले जातात. या सुसंस्कृत राजकारणाला बाहेरचे लोक पन्नास खोके एकदम ओके म्हणायला लागले तेव्हा मला एक महाराष्ट्रीयन माणूस म्हणून माझा Maharashtra धर्म बुडवला यांनी, अशी माझी भावना आहे. आणि हा Maharashtra धर्म फक्त राजकीय दृष्ट्या बुडवलेला नाही, हा Maharashtra धर्म बदलवण्याचं, बुडवण्याचं सांस्कृतिक कारस्थान पण यांचं तयार आहे. गेले काही दिवस जर तुम्ही पाहत असाल तर सतत उत्तर प्रदेशातून बुवा आणि बाबा या Maharashtra त येत आहेत. का बरं? आमच्या वारकरी संप्रदायात मोठमोठे कीर्तनकार आहेत, थोर थोर लोक आहेत, ते का बोलवले जात नाही?
उत्तरेतले कोणीतरी बागेश्वर धाम बाबा का बोलवले जात आहेत? संस्कृतीचं उत्तर प्रदेशीकरण का केलं जात आहे? आमची भीमरूपी का नको? हनुमान चालिसाच का पाहिजे? हनुमान चालिसाला आमचा विरोध नाही, पण भीमरूपी कुठे टाक ठेवायची हनुमान चालिसा म्हणताना? जे जे काही संस्कृतीचं आपल्या Maharashtra तल्या, कारण ती संस्कृती आर एस एस आणि भाजपला परवडत नाही. ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकाराम महाराजांपर्यंतची जी आपली संत परंपरा आहे ती यांना परवडत नाही, म्हणून उत्तर प्रदेशाचे बाबा बुवा आणून इथलं राजकारण बदललं जातं, इथलं समाजकारण बदललं. हा एक मोठा डाव आहे. हा डाव अशासाठी आहे की आता जर त्यांना दक्षिण भेदायचं असेल तर त्याचा रस्ता Maharashtra तून जातो आणि हिंदी थोपवणं Maharashtra वर, हिंदीतलं राजकारण थोपवणं, उत्तर प्रदेशचं राजकारण थोपवणं, याशिवाय त्यांना आता पुढे जाता येणार नाही, म्हणून हे सगळे बागेश्वर वगैरे येतात. एक राजकारण ही Maharashtra ची जी परिस्थिती आहे, Maharashtra धर्म काय ते समजून घ्या. आता आपल्या देशात इतिहासापासून तीन राज्य लाल बाल पाल पासून ती संस्कृती आहे की पंजाब, बंगाल ते दोन्ही यांच्या विरोधात येतात आणि आता Maharashtra एकदा का विरोधात गेला की यांची इथली सत्ता संपणार आहे आणि म्हणून Maharashtra वर हे सांस्कृतिक अतिक्रमण आता चालू आहे. इथल्या ज्या उदात्त परंपरा होत्या त्या यांना नको आहेत. अरे ज्ञानेश्वर महाराजापासून तुकाराम महाराजांपर्यंत आमचा वारकरी संप्रदाय जो एक असा संप्रदाय आहे ज्यात Maharashtra तल्या तर सगळ्या जातीचे संत आहेतच, पण जैतुनबी नावाची मुस्लिम संत सुद्धा आहे असा हा संप्रदाय, हा त्यांना का नको हा माझा प्रश्न आहे की Maharashtra धर्म बुडवायचा का आहे? फक्त सत्तेचा नाही मी म्हणत, उत्तर प्रदेशचा मला द्वेष नाही. उत्तर प्रदेशने पंडित नेहरूंसारखे नेते दिले, गोविंद वल्लभ पंतांसारखे नेते दिले, ती भूमी आमचीच आहे, ती भारताचीच भूमी. पण उत्तर प्रदेशच्या राजकारणाचं जे भारतीय जनता पक्षाने स्वरूप बदललं त्याच स्वरूपाचं राजकारण ते Maharashtra त आणू इच्छित आहे. हे हिंदुत्ववादी हा पक्ष आहे, हा हिंदूंचं म्हणतो, पण हिंदूंच्या धर्मामध्ये संन्यासी जो असतो त्याला कुठलाही मोह ठेवायचा नसतो. एका संन्याशाला मुख्यमंत्री करून हे हिंदुत्व आपल्याला शिकवतायत. हे ते आपल्याला हिंदुत्व शिकवतायत रामाचं. जय श्रीराम घोषणा. मी या Solapur मध्ये घटना घडली, मला फोन आला एक दिवस, ते गृहस्थ एका निवृत्त I S अधिकाऱ्याचे भाऊ आहेत, ते Solapur मध्ये स्थिर झाले, सेटल झाले. त्यांनी मला, आणि हा माणूस काही मुस्लिम वगैरे नाहीये, हा माणूस ब्राह्मण माणूस आहे. या माणसाला सकाळी फिरायला जात असताना एका टोळक्याने गाठलं आणि जय श्रीराम म्हणा नाही तर काठीने मारू म्हणून या Solapur मध्ये सांगितलं. या Solapur ते एका ब्राह्मण माणसाला सांगितलं, मुसलमान माणसाला सांगितलं असं मी समजू शकतो यांना द्वेषच आहे मुसलमान समाजाचा, पण ते ब्राह्मण समाजातल्या एका माणसाला सांगितलं की जय श्रीराम नाही म्हणलं तर हे टोळकं तुम्हाला मारेल. आज जय श्रीराम ही एक राजकीय घोषणा झालेली आहे आणि काल आमच्या हल्ल्याच्या आमच्यावर हल्ल्याच्या वेळेला सुद्धा ती वापरली गेली. जय श्रीराम म्हणून हल्ला झाला. जो खरा हिंदू असतो तो असा हल्ला कोणावर करत नाही. विनोबांनी सांगितलं की हिंदू म्हणजे हिंसेला दूर ठेवणारा तो हिंदू, पण जय श्रीराम म्हणून आता हे गुंडगिरी भारतीय जनता पक्षाने काल पुण्यामध्ये केली. आमच्यावर हल्ला करण्याचा रेकॉर्ड उपलब्ध आहे, त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे आणि त्याच्यात जय श्रीराम म्हणून हल्ला. अरे तुम्हाला राम कळलाच नाही, तुम्हाला राम कळला नाही, तो आम्हाला फार पूर्वी कळला. आमच्याकडे खेड्यापाड्यात शेकडो वर्षाची परंपरा आहे, लोक भेटले की राम राम म्हणतात. तुमचा राम आत्ता आला, हा राजकीय राम आहे तुमचा, हा तुमचा राजकीय राम आहे ज्याचा वापर तुम्हाला सत्तेसाठी करायचा आहे. रामाचा व्यापार तुम्ही सुरू केलेला आहे आणि त्या सत्तेसाठी तुम्हाला रामाचा वापर म्हणून हे तुम्ही करताय. आमची जी परंपरा आहे, उदात्त परंपरा, ज्ञानेश्वर महाराजांनी नगरेची रचावी, जलाशय वसवावी, मंदिरे बांधावी, आमच्या कोणत्या संतांनी नाही सांगितलं. कोणीही सांगावं मला की आमच्या कोणत्या संतांनी मंदिर वही बनाएंगे असा कोणी नारा दिला का, हे आम्हाला कोणी सांगावं. जलाशय वसवावी, नगरेची रचावी, पाणी लागतं माणसाला प्यायला, बेसिक गरज आहे, ज्ञानेश्वर महाराज ते सांगतात. पण ते सगळं तोडून टाकायचं, मोडून टाकायचं आणि आपल्या इथला Maharashtra धर्म बुडवायचा, ते मोठं कारस्थान यांचं चालू आहे, त्याकडे बघण्याची गरज आहे. आपल्या भारताचं सर्व संविधान वर्णन असं करतं या देशाचं की सार्वभौम आपण आहोत, त्यानंतर समाजवादी, त्यानंतर धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य या आपल्या पाच शब्दांमध्ये आपल्या देशाचं वर्णन करतं. त्याचबरोबर व्यक्तीला, व्यक्तीच्या बाबत स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता हे चार तत्व ते सांगतात. या नऊ गोष्टींमध्येच बोलून मी या नऊही गोष्टींचे धज्जे या केंद्र सरकारने कसे उडवले आणि बाबासाहेबांच्या संविधानातला एक एक शब्द यांनी कसा मोडून तोडून ठेवला तेवढं मी बोलणार आणि सांगणार. आपल्या देशाला सार्वभौम आपला देश आहे, ते सार्वभौमत्व हे सांगतात. यांची डिप्लोमसी असते. यांची डिप्लोमसी म्हणजे काय? परराष्ट्रातला माणूस आला की त्याला मिठी मारायची. भारताला वाटतं काय संबंध सुधारले, यांना मिठी मारण्याचा भयंकर शौक, जे येईल त्याला ते मिठी मारतात आणि त्याचा प्रचार करतात. परवा ती जी ट्वेंटी परिषद झाली. आता खरं म्हणजे ती जी ट्वेंटी म्हणजे फक्त हळदी कुंकू आहे, कधी आमच्या घरी कधी तुमच्या घरी, यापेक्षा वेगळं तर शिंदे साहेबांना माहिती आहे, त्यांनी ते काही नाही. या देश त्याच्याकडे येतो, कधी तो यजमान असतो, भिशी लावतात तसं एकमेकांच्या देशात जाऊन येतात, एवढ्या याच्याशिवाय काही नाही. पण प्रचार असा केला की मोदीजींनी वीसच्या वीस देश खिशात टाकले असा प्रचार केला. आणि या देशात इंदिरा गांधींनी शंभर राष्ट्रांची शिखर परिषद घेतली होती, पण तेव्हा एवढा प्रचार केला नव्हता. वीस देशांचा प्रचार केवढा की जसं काही मोदीमय ते देश झाले आणि मोदी सगळ्याच देशांचे एकदाच पंतप्रधान एकच होत की काय इथपर्यंत ती परिस्थिती आपल्याला दिसते. सगळीकडे फुगा फुगवायचा, पण परिस्थिती तशी नाही. चीन आपला विरोधक होता, आता बहुतेक आसपासचे राष्ट्र आपले विरोधक आहेत, मालदीव सगट. नेपाळ आपला हक्काचा मित्र होता, तिथे आता चायनीज भाषा शिकवणं सरकारने सुरू केलं. ही आपली सार्वभौमत्वाची आताची स्थिती आहे की सार्वभौम देश म्हणून आपल्याला शेजारी नाही आणि त्या शेजाऱ्यांच्या वर जे सहकार्याचं वातावरण असं सार्क वगैरे झालं ते आज नाही.
दुसरा शब्द आहे तो समाजवाद. या शब्दाचा त्यांना भयंकर राग आहे. समाजवादाची सुटसुटीत व्याख्या राम मनोहर लोहिया यांनी केली की समाजवाद म्हणजे समता आणि न्याय, बस दोनच शब्द. हे म्हणतात की तो शब्द नंतर घुसडला, इंदिरा गांधींनी यांचा आक्षेप आहे, धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद शब्द नंतर घुसडला. म्हणजे जसं काय गावाच्या चावडीवर कुठल्या तरी घटनेची प्रत ठेवली होती, कोणीतरी घोंगडी घालून रात्रीच्या वेळी आला आणि पटकन घुसून गेला. आणि ते संसदेने ते बहुमताने पास केलेलं आहे, त्याला ते मानत नाही. ते म्हणतात की इंदिरा गांधींनी घुसवला. समजा ती घटना दुरुस्ती झाली नसती, समजा हे दोन शब्द घटनेत आले नसते तरी घटनेचं बाबासाहेबांचं मूळ स्वरूप काय हा तर प्रश्न, याच्यावर तर विचार करा. बाबासाहेबांच्या सरनाम्यात समता आणि न्याय दोन्ही आहे, ती समाजवादाचीच तत्व आहे, ती दुसऱ्या कोणाची तत्व नाही, ती ऑलरेडी समाजवादाची तत्व. धर्मनिरपेक्षता नव्हती म्हणणाऱ्यांनी कलम पंचवीस ते एकतीस चा अभ्यास करावा आणि हा देश बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या दिवशीपासून बाय कॅरेक्टर धर्मनिरपेक्षच देश आहे हे लक्षात घ्यावं. भारतीय राज्यघटनेची खूबी अशी आहे, सुंदरता अशी आहे की भारतीय राज्यघटनेत एकाही धर्माचं अधिकृत म्हणून नाव लिहिलेलं नाही. अदानींनी सर्व काही व्यापलंय. इथे अनेक जुने समाजवादी साथी, मला वाटतं मास्तर आले नाही, नरसय्या अडम मास्तर आले नाही. समाजवादी, कम्युनिस्ट सगळे जुने लोक जागतिकीकरणाविरुद्ध एक्क्याण्णव ला लढले, खाजगीकरण उदारीकरण लढले, पण ती लढाई फार सोपी होती कारण तिथे एक लोकशाही मानणारं सरकार बसलं होतं. आज आज अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण उदारीकरण नाही, आज अर्थव्यवस्थेचं अदानीकरण झालंय आणि त्याला कसं रोखायचं हा तुमच्या माझ्या पुढचा प्रश्न आहे. बंदर असो की एअरपोर्ट, सगळीकडे अदानीचा पन्नास टक्क्याच्या आसपास कब्जा झाला. स्वतंत्र रेल्वे रूळ सुद्धा अदानीचे या देशात झाले आणि चोवीस ला जर मोदी निवडून आले तर हे अदानी राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. हा धोका सांगण्यासाठी आम्ही इथं आलो की दोन हजार चोवीस ची निवडणूक महत्वाची आहे आणि हे जर अदानी राष्ट्र होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला मला लढवायचं. समाजवाद का नको यांना? कारण समाजवाद सगळ्यांची काळजी घेतो, यांना मुठभरांची काळजी घ्यायची आहे. एक फक्त विषय कर्जमाफीचा. संसदेमध्ये आपल्या Maharashtra चे गृह अर्थ राज्यमंत्री आहेत कराड म्हणून, भागवत कराड म्हणून, त्यांनी संसदेत असं सांगितलं की चौदा लाख कोटीची करमाफी कॉर्पोरेट कंपन्यांना दिली. कॉर्पोरेट कंपन्यांची कोण आहे, यांचे हितसंबंध काय ते प्रश्न आता विचारू नका, पण चौदा लाख करोडची माफी ही कॉर्पोरेट कंपन्यांना दिली असं भागवत कराड यांनी सांगितलं. त्याच्यावर एक आरटीआय ऍक्टिव्हिस्ट गुजरातचा गेला आरबीआय कडे. गुजरातमध्ये खूप खरं बोलणारे आरटीआय ऍक्टिव्हिस्ट, तो गेला आरटीआय मध्ये आणि रिझर्व्ह बँकेने त्याला सांगितलं की पंचवीस लाख कोटीची माफी दिली, नऊ लाख कोटीचा गफला संसद ते रिझर्व्ह बँक एवढ्यामध्येच झाला.
पंचवीस लाख कोटीची माफी सांगते रिझर्व्ह बँक, सरकार संसदेत सांगते चौदा लाख कोटी. कोण खरं हे समजायला मार्ग नाही, कारण इथं काय खरं कळतच नाही. खरी आकडेवारी कधीही बाहेर येत नाही. त्या दारिद्र्यरेषेखालचं सांगतात ते की सगळी दारिद्र्यरेषा आता कसं मुक्त केलं आम्ही, आणि दुसरीकडे त्यांचीच जाहिरात असते की ऐंशी कोटी दारिद्र्यरेषेखालील लोकांना आम्ही मोफत धान्य देतो. अरे खरं काय तुमचं? एकच सरकार, दोन्ही जाहिराती एकाच पेपरला एकाच दिवशी करतं, त्यामुळे खरं तर काय कळत नाही. पण ते पंचवीस लाख कोटी असोत का चौदा लाख कोटी, एक दुःखद गोष्ट जी भागवत कराड यांनी सांगितली, जिचं आपल्या सगळ्यांना दुःख व्हायला पाहिजे, त्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांना मात्र मागच्या पाच वर्षात एकही रुपया कर्जमाफी दिलेली नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या यांना प्रश्न वाटत नाही. मागच्या वर्षात एकट्या बीड जिल्ह्यात, तुमच्या शेजारचा बीड जिल्हा, मागच्या एका वर्षात एकट्या बीड जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आयुष्य संपवलं. विधिमंडळाचं प्रणितीताई अधिवेशन तुमचं चालू होतं नागपूरला, हिवाळी अधिवेशन, त्याच अधिवेशनात एका आठवड्यात शेजारच्या यवतमाळ या एका जिल्ह्यात पाच शेतकऱ्यांनी आयुष्य संपवलं. पण या सरकारला ते महत्व वाटत नाही. बाजारभावाने शेतकरी बेजार आहे, शेतीचं अर्थकारण पूर्ण उद्ध्वस्त झाले. सोयाबीनचे भाव काय होते, साडेनऊ हजार दहा हजारचे ते चार हजार आले. आम्हाला बीडच्या सभेच्या आधी एक शेतकरी मित्र भेटले, त्यांना माहिती होतं मी परभणीचा शेजारचा, मी पण कापूस उत्पादक आहे. ते म्हणाले की माझी गाडी कापसाची भरून जाईपर्यंत एका दिवसात भाव नऊ हजारावरून यांनी सहा हजारावर आणला. मोदींनी दहा क्विंटल मध्ये माझं तीस हजारचं नुकसान केलं आणि वर जखम मला म्हणजे दोन हजार रुपये माझ्या खात्यात टाकतात. ही आजची परिस्थिती आहे. जे खात्यात पैसे येत आहेत डायरेक्ट बँक ट्रान्सफर, त्याच्या मागे लूट आपल्याला कळत नाही की लूट किती होती आणि म्हणून ते प्रलोभन म्हणून आपल्या खात्यात येतात, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. शेतीमालाचे भाव पाडायचे, कांदा असो, टोमॅटो असो, कोणी कोणतंही पीक घ्या, एकाही शेतकऱ्याला सुख नाही, कारण प्रत्येक शेतीमालाच्या भावाशी हे खेळतात, व्यापाऱ्यांसाठी हे खेळतात.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.